हा लढा फक्त आजचा नाही तर भविष्याचा लढा आहे. आमच्याही लेकराबाळांसाठी हा लढा लढावाच लागेल. ओबीसी समाज आता एकवटला असून संघटित झाला आहे. ओबीसी समाजातील सर्व घटक आणि जाती या लढ्यात एकत्र आल्या असून मराठा समाजाचे ओबीसी आरक्षणातील अतिक्रमण आम्ही खपवून घेणार नाही. या पुढील काळात आमरण उपोषण करण्याऐवजी साखळी उपोषण करून प्रशासनाला जागं करू. आता एकच पर्व आणि ओबीसी सर्व हीच खुणगाट मनाशी बाळगा आणि एकोपा कायम राहू द्या, असं आवाहन ओबीसी नेते दिलीपराव खेडकर यांनी केले. पाथर्डी शहरातील स्वर्गीय वसंतराव नाईक पुतळ्यासमोर नागनाथ गर्जे यांनी गेले पाच दिवस ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं आमरण उपोषण केलं. ओबीसी आरक्षण बचाव लढ्यातील वरिष्ठ नेत्यांच्या आणि स्थानिक नेते, कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी यांच्या आग्रहास्तव हे उपोषण स्थगित करण्यात आलं आहे. Advocate Gunratna Sadavarte, T P Munde, Prakash Shendge यांच्याशी दूरध्वनी आणि व्हिडिओ कॉलवर नागनाथ गर्जे यांचं बोलणं खेडकर यांनी करून दिलं. त्यानंतर आंदोलन स्थगित झालं. पाच दिवसात गर्जे यांची प्रकृती खालावली होती. कालचा वैद्यकीय अहवाल चिंताजनक असल्याचे प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी सांगितले आणि उपोषण मागे घ्यावं अशी विनंती केली. उपोषण स्थगितीनंतर उपचारासाठी गर्जे यांना उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. प्रांताधिकारी मते, तहसीलदार उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक संतोष मुटकळे यांनी गर्जे यांची उपोषणस्थळी भेट घेतली. मते यांनी उपोषण थांबवावे अशी प्रशासनाच्या वतीने विनंती केली. दिलीप खेडकर यांनीही गर्जे यांना उपोषण थांबवावं असा सल्ला दिला. यावेळी मराठा समाज हा पुढारलेला वर्ग आहे. मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही. त्यांना ओबीसीमध्ये घेऊ नये, आमच्यावर अन्याय करू नये, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून संघर्ष करू, असा इशारा उपोषणकर्त्यांनी जाहीर केला. यावेळी दिलीप खेडकरांसह संभाजी पालवे, आदिनाथ महाराज आंधळे, गोकुळ दौंड, किसन आव्हाड, रमेश सानप, अनिल निकम, सुधाकर आव्हाड, भोरू मस्के, अरविंद सोनटक्के, नवनाथ चव्हाण, विकास नागरगोजे, महेश अंगारखे, कृष्णा पांचाळ, प्रल्हाद कीर्तने, मनीषा कीर्तने, शीला कीर्तने, कांता कीर्तने, गीता कीर्तने, ताराबाई कीर्तने, सुभाष केकान, दत्ता खेडकर, विमल कीर्तने, चंद्रभागा कीर्तने यांच्यासह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारने अख्खं प्रशासन मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यासाठी कामाला लावलं होतं आणि ते कुणबी दाखले देऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच या समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलं. म्हणजे मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण नाही आणि कुणबीचे दाखले देऊन ओबीसीतून आरक्षण नाही, हे अत्यंत हास्यास्पद आणि संतापजनक बाब आहे एका समाजाला. आणि दुसरी गोष्ट, ई डब्ल्यू एस मधून देखील आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे एका समाजाला वेगवेगळ्या माध्यमातून अनेक आरक्षण दिले आणि हे करत असताना ओबीसीवर मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे आणि खरोखरच हा अन्याय ओबीसी समाज, ओबीसी बांधव खपवून घेणार नाही. मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्मान्य उपमुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितजी पवार साहेब असतील, यांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही अत्यंत एक अविचारीपणाचं कृत्य करून ओबीसी समाजावर कुठल्या पद्धतीचा आसूड उगवत आहे का? हा ओबीसी समाज गरीब आहे, दबलेला आहे, पिढ्यान पिढ्या आम्ही यांच्यावर अन्याय केलेला आहे. तुम्ही तिघही एक धान धनदांडग्या वर्गातले आहे, तुम्ही ब्राह्मण आणि मराठा आहात, म्हणून ओबीसीवर अन्याय करायचा, ओबीसीला आम्ही दाबून टाकू, ही जर तुमची भावना असेल तर तो तुमचा गैरसमज हा हास्यास्पद आहे. ओबीसी समाजातला घराघरातला बच्चा बच्चा आणि घराघरातला माणूस असा जर अन्याय झाला तर रस्त्यावर पडल्याशिवाय राहणार नाही.
ओबीसी समाजासाठी असणारं सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये खोट्या कुणबी नोंदीच्या आधारे जे काही मराठा समाजाला ओबीसी सर्टिफिकेट दिलेले आहे, त्याचप्रमाणे अनेक पद्धतीने त्या ठिकाणी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देऊनही अनेक पद्धतीने ओबीसीमध्ये अतिक्रमण होताना दिसतंय. आणि हे अतिक्रमण झालेलं जोपर्यंत शासन पाठीमागं घेणार नाही, कुणबी दिलेले दाखले जोपर्यंत रद्द करणार नाही, तोपर्यंत भगवानगडाच्या पायथ्यापासून, कीर्तनवाडीपासून प्रल्हाद कीर्तने यांनी सुरू केलेलं आमरण उपोषण, त्यानंतर या ठिकाणी नागनाथ गर्जे यांनी सुरू केलेलं हे उपोषण अशाच प्रकारे पुढं वेगवेगळ्या पद्धतीने सुरू राहणार आहे जोपर्यंत हे आमच्यावर झालेलं अतिक्रमण मागं घेतलं जाणार नाही. आम्ही लवकरच या ठिकाणी साखळी पद्धतीने उपोषण सुरू करत आहोत. त्याचबरोबर आमचे ओबीसीचे वरिष्ठ नेते एकत्र येऊन पुढील आमच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. आणि मला असं वाटतं की जोपर्यंत ओबीसीमध्ये कुणबी दाखल्याच्या आधारे जे काही आरक्षण दिलेलं आहे ते रद्द होणार नाही, तोपर्यंत आमचे आंदोलन हे अशाच पद्धतीने तीव्र स्वरूपामध्ये पुढे सुरू राहणार आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.